जय शिवराय मंडळी, कशा आहात? छानच असाल आणि छानच राहायला पाहिजे. तरी माझं नाव Omkar Shinde. यार यूट्यूबवर 2-3 व्हिडिओ अपलोड केले, पण काय तुमचा सपोर्ट भेटला नाही काय. तरी सपोर्ट राहू द्या ना काय, मराठी पोरगा आहे, तुम्ही सपोर्ट करत नाही राव, असं कसं. आता चालवलं मी शेताकडे, तर पाहू शकता तुम्ही. शुभ सकाळ सर्वांना माझ्याकडून. सूर्यदेवांना नमस्कार करून व्हिडिओची सुरुवात करताय काय. तरी शेताकडे पोहोचलो मी. तरी पाहू शकता तुम्ही, नारळाचं झाड आहे, नारळ आलेले नाहीत, छोटे छोटे आहेत. नारळाचं झाड, शेताचा आकडा हे पाहू शकता. पाईपलाईन, हा केळी लावली बाई, केळी लावलेली आहे इकडे या साईडला पाहू शकता तुम्ही, केळी लावलेली आहे. पाईपलाईन, पाणी वगैरे एकदम ओकेच. ऊस आहे या साईडला, ऊसाला पण पाणी दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, खाली जागा ओली झालेली आहे, ऊसाला पण पाणी. मोक्कार माणूस, नाद नाही भाऊ. पाहू शकता पुढे विडे आहे बघा, कचरा, कचऱ्याला काय कमी. भारत स्वच्छ ठेवायला सांगितलंय मोदी सरकारनं. नाही बघा शेतामध्ये आणून कचरा करते. चकना आहे, चकना आहे बघा, पाहू शकता तुम्ही चकना. तुम्हाला माहित असेल ना चकना कशासाठी उपयोग. झाड बघा किती मोक्कार आहे. इकडे सरळ सरळ वाढायचं ते वाकडा आलाय. हा नाद नाही काहीच. काय सपोर्ट करा ना राव यार, तुम्ही मराठी माणसाला सपोर्टच करत नाही काय यार तुम्ही पण. चला पाहत आपण आखाड्याच्या मदत स्टोरी. काय पाहू शकता तुम्ही, हा है हौद, इसको बोलते हैं हौद, इसमें रहता है पानी. खायला तुम्हाला हिंदी भी येत असेल मग मराठी येत असेल म्हणजे. अरे पाहू शकता गाय, गाय इथं बघा गायचं लेकरू. गाय बघू शकता तुम्ही, गायचं लेकरू आहे. हे आहे गाय त्या साईड पाहू शकता.